कोण होते सगळ्यात पहिले पेशवे? या पेशव्यांनी नेमकी काय कामे केली आणि आजच्या काळातही त्यांचं नाव इतक्या आदराने का घेतलं जातं? चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकानंतर अष्टप्रधान मंडळ नेमलं, त्यातच पेशवे पद सुद्धा निर्माण झालं. तर पेशवे या शब्दाचा अर्थ म्हणजे प्रधान, प्रमुख व्यक्ती, अग्रस्थानी असलेली व्यक्ती. पुढे जाऊन मात्र पेशवे आणि पंतप्रधान हे समानार्थी शब्द झाले. बाळाजी विश्वनाथ हे भट घराण्याचे पहिले ज्ञात पुरुष होते. त्यांच्या घराकडे वर्षानुवर्ष देशमुखी चालत आली होती. दिल्लीचा पातशहा औरंगजेब जेव्हा संपूर्ण शक्तीनिशी महाराष्ट्रावर कोसळला तेव्हा त्याच्यासमोर छत्रपती संभाजी महाराज संपूर्ण ताकदीनिशी उभे राहिले. मात्र शेवटी दगाफटका होऊन त्यांना हाल हाल करून ठार मारण्यात आले. अशावेळी संकटात सापडलेल्या स्वराज्याला वाचवण्यासाठी स्वराज्याचे सारे रक्षक सज्ज झाले आणि वाटेल ते करून स्वराज्य वाचवण्याचा प्रयत्न सुरू झाला. यातच बाळाजी विश्वनाथ यांनी सुद्धा आपली समशेर गाजवली. अनेक ठिकाणी केलेल्या पराक्रमांमुळे त्यांना दौलताबाद, पुणे इत्यादी ठिकाणांची सुभेदारी सुद्धा मिळाली. 20 फेब्रुवारी रोजी औरंगजेबाचा मृत्यू झाला आणि त्याच्या सगळ्या मुलांमध्ये पुढचा बादशाह होण्यासाठी आणि एकमेकांचा काटा काढण्यासाठी चुरस रंगली. औरंगजेबाने शाहू महाराज आणि येसुबाई यांना नजरकैदेत ठेवले होते. बाळाजी विश्वनाथ यांनी मोठ्या मुत्सद्देगिरीने शाहू महाराजांची सुटका केली. शाहू महाराजांनी पुढचा छत्रपती व्हावं यासाठी त्यांचा पक्ष उचलून धरला. दुसरीकडे ताराराणी शर्थीचे प्रयत्न करून स्वराज्याची रक्षा करत होत्या व आपल्या मुलाला गादीवर बसवावं अशी त्यांची इच्छा होती. याच मतभेदावरून स्वराज्याची दोन सिंहासने तयार झाली आणि दोन गाद्या तयार झाल्या. बाळाजी विश्वनाथ यांनी मुत्सद्देगिरीने सय्यद बंधूंचा वापर करून शाहूंच्या पत्नीची देखील सुटका करून घेतली. बाळाजी विश्वनाथ यांनी तलवार तर गाजवलीच, पण त्यांची मुत्सद्देगिरी देखील आपली मती गुंग करून टाकते. एकीकडे बाळाजी विश्वनाथ यांनी दिल्लीच्या बादशहाच्या मुलांच्या आपापसातल्या भांडणाचा फायदा उचलून स्वतःची ताकद बळकट केली, तर दुसरीकडे स्वतःच्या मतांवर ठाम राहून स्वराज्याची रक्षा केली. केवळ बोलण्याने आणि मुत्सद्देगिरी दाखवून तारा राणींच्या गटातल्या अनेक लोकांना आपल्या गटात सामील करून घेतले. तर असे होते पहिले पेशवा बाळाजी विश्वनाथ. याच बाळाजी विश्वनाथ यांचा पुत्र होता बाजीराव पेशवे, ज्यांच्यावर अनेक सिनेमे येऊन गेले आहेत, अनेक नाटकं झालेली आहेत. पुढच्या भागात आपण जाणून घेऊया दुसऱ्या पेशव्याबद्दल, म्हणजेच बाजीराव पेशव्यांबद्दल.